Audio Jungle. Audio Jungle.
राज्यघटना बदलण्यासाठीच भाजपचा चारशे पारचा नारा, खासदार चंद्रकांत हांडोरे. मोदी शहा थापाडे असल्याचा आरोप. देशाची राज्यघटना बदलण्यासाठी दोन तृतीयांश बहुमताची गरज आहे. म्हणून भाजपाकडून अबकी बार चारशे पारचा नारा देण्यात येत आहे. भाजपाच्या लोकशाही धोक्यात आणून राज्यघटना बदलण्याचा डाव असून त्यासाठी चारशे खासदार निवडून आणण्याचा खटाटोप सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा हे थापाडे असल्यामुळे मतदारांना आश्वासन देऊन फसवीत आहेत. म्हणून लोकशाही संवर्धनासाठी काँग्रेसला विजयी करण्याचे आवाहन राज्यसभा खासदार चंद्रकांत हांडोरे यांनी कंदलगाव येथील काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारात जाहीर सभेत केला. यावेळी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, जिल्हा संघटक रमेश हसापुरे, अखिल भारतीय किसान सभेचे जिल्हाध्यक्ष शिवानंद झळके, काँग्रेस तालुका उपाध्यक्ष मोतीलाल राठोड, भारत जाधव, युवा काँग्रेसचे प्रदेश सचिव Anant Mitre, A N U S आयचे जिल्हाध्यक्ष वागीश मित्रे, मुंजाप्पा कोले, मायाप्पा हनुमाने, रावसाहेब हनुमाने, आनंद कोले, भारत जाधव, श्याम हनुमाने, अकोल्याचे रमेश आश्वे, मनगोळीचे सरपंच संजय गायकवाड, निंबर्गीचे सरपंच श्रीदीप हसापुरे, लवंगीचे सरपंच संगमेश बगले, आनंदकुमार अंतोळकर, उपसरपंच सद्दाम सय्यद, शिवशंकर सोने, डॉक्टर महादेव जोकारे, संजय कोले, सुधाकर जोकारे, विष्णू जोकारे आदी उपस्थित होते. यावेळी खासदार चंद्रकांत हांडोरे म्हणाले की, लोकशाही व संविधान वाचवण्यासाठी व हुकुमशाही नष्ट करण्याची लढाई आहे. भाजपाकडून काँग्रेसवर आरोप करून बदनाम करण्याचा प्रयत्न होत आहे. सत्ता मिळवण्यासाठी मोदींनी जनतेची दिशाभूल करून शेतकऱ्यांच्या खात्यावर पंधरा लाख रुपये, बेरोजगारांना नोकरी, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव आश्वासने दिली. मात्र दहा वर्षात मोदींनी दिलेल्या गॅरंटीचे काय झाले? मोदी सरकारकडून गरिबांची लूट करून उद्योगपतींना सांभाळण्याचे काम सुरू आहे. अन्यायकारक कायदे करून शेतकरी, कामगार व श्रमिकांना देशोधडीला लावण्याचा प्रकार सुरू आहे. शेतकऱ्यांच्या मालावर जी एस टी लावून वसूल केलेले पैसे शेतकरी सन्मान निधी म्हणून देऊन फसवणूक सुरू आहे. विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करताना खेडेगावातील सामान्य शेतकऱ्यांवर अन्याय करण्यात येत आहे. भाजपाकडून सर्व धर्मसमभावाची राज्यघटना मोडीत काढून जातीवादी घटना आणण्याचा प्रयत्न होत आहे. विदर्भात झालेल्या निवडणुकीत भाजपाविरोधात जनमानसांची लाट असून काँग्रेसचे अधिक खासदार निवडून येणार आहेत. सूडबुद्धीने मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकण्याचा प्रकार सुरू आहे. भाजपा सत्तेवर आल्यास धनगर, मराठा, ओबीसी व अल्पसंख्याकांचे आरक्षण धोक्यात येणार आहे.
म्हणून आरक्षण सुरक्षित ठेवण्यासाठी काँग्रेसला विजयी करण्याचे आवाहन डॉक्टर चंद्रकांत हांडोरे यांनी केलं आहे.
वाचली पाहिजे, या देशाची राज्यघटना वाचली पाहिजे. सर्व धर्म समभावाची भूमिका पुढे घेऊन जाण्याचा कार्यक्रम सुरू झाला पाहिजे. माणसा माणसामध्ये प्रेम, बंधुत्व, न्यायाची भूमिका निर्माण झाली पाहिजे आणि हा भारत देश सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. या दिशेनं आपल्याला काम करायचं आहे. बंधू आणि भगिनी, नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असेल, त्यांचे अनेक चेले चपाटी असतील, या महाराष्ट्रामध्ये त्यांनी अनेक नवीन नवीन चेले चपाटे जमा करायला सुरुवात केलेली आहे. नरेंद्र मोदींनी मध्य प्रदेशमध्ये सांगितलं की महाराष्ट्रामध्ये पाटबंधारे विभागामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सत्तर कोटीचा घोटाळा केलाय, हे मध्य प्रदेशमध्ये सांगितलं. आणि तिसऱ्या दिवशी अजित पवार नरेंद्र मोदीकडे गेले, कारण त्यांना माहिती आहे, जाहीरपणे नरेंद्र मोदींनी सांगितलं की पाटबंधारे विभागामध्ये अजित पवारनं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय. हे जाहीर भाषणात सांगितल्यानंतर त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आणि पवार साहेबांसारखा एक प्रगल्भ नेता वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी पायाला भिंगरी बांधून महाराष्ट्रातल्या जनतेच्या हितासाठी जो माणूस फिरतो त्यांना त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम त्यांच्याच पुतण्यानं केलं, ही अत्यंत शर्मेची आणि गंभीर बाब आहे. आणि म्हणून अजित पवारांचे जेवढे लोक असतील, जेवढे उमेदवार असतील, त्यांनाही चारी मुंड्या चित करा. या मुंबईला आणि महाराष्ट्राला मराठी माणसं पाहिजेत. महाराष्ट्र हा माझा आहे. या महाराष्ट्राचं सुजलाम सुफलाम करण्याचं स्वप्न ज्या बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याच एका माणसाला माणसाला परत फोडण्याचं काम केलं, त्याचं नाव आहे एकनाथ शिंदे. ठाण्यातले सगळे धंदे, सगळ्या बिल्डिंग, सगळ्या इमारती तुम्ही जाऊन बघितलं, मालकी हक्क कोणाचा आहे? त्यांना ईडीची नोटीस. सावध झाले, शिवसेना फोडली आणि ते मुख्यमंत्री झाले. लोकशाहीनं दिलेले हे आमदार अशा पद्धतीनं हुकुमशाही जर विलीन करत असेल एखादा पक्ष, तर त्या पक्षाला आपल्याला सांगावं लागेल की तुमची हुकुमशाही बंद करा. लोकशाहीनं दिलेले आमदार तुम्ही निवडून फोडत असाल तर अशा पद्धतीनं तुम्ही ते कट कारस्थान बाजूला टाका. आज काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? प्रचंड प्रचंड दहशत, राज्यघटना मोडीत काढण्याचं काम सुरू झालंय. न्याय व्यवस्थेवर प्रचंड दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. निवडणूक आयोग यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे. रिझर्व्ह बँक या देशामध्ये स्थापन झाली, कशासाठी स्थापन झाली? तर या देशाची आर्थिक परिस्थितीचं परिस्थितीचं मोजमाप करणं, इथं आर्थिक परिस्थिती सुधारणं आणि या देशाला जगाची आर्थिक महासत्ता बनवणं, पतधोरण ठरवणं, आर्थिक व्यवस्था सांभाळणं, यासाठी रिझर्व्ह बँकेची स्थापना केली. ही रिझर्व्ह बँक सुद्धा आज दबावाखाली आहे. रिझर्व्ह बँकेची जी राखीव गंगाजळी आहे ती सुद्धा या मोदीनं खाल्लेली आहे. ते कोणाला सोडत नाही. ईडीआय, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून या नेत्यावर जो विरोधात गेला त्यांच्यावर धाडी करा मारण्याचं काम सुरू झालेलं आहे. हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे, भयानक आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री आज जेलच्या जेलमध्ये आहेत, तिहार जेलमध्ये. झारखंडचे मुख्यमंत्री सोरेन हे आज तिथल्या जेलमध्ये आहेत. काय प्रकार आहे? असं कधी काँग्रेसच्या काळामध्ये झालं होतं? मुख्यमंत्र्याला जेलमध्ये कधी ठेवलं होतं? काँग्रेस पार्टीचं सरकार अनेक वर्ष होतं, परंतु कधी आकस बुद्धी कुठल्याही पक्षाच्या नेत्याच्या विरुद्ध त्यांनी दाखवली नाही.